साप, नाग, अजगर असे सरपटणारे विषारी प्राणी खाण्याच्या शोधात काही वेळा मानवी वस्तीपर्यंत पोहोचतात. यामुळे नागरिक भयभीत होतात. त्या सापाचा विचार न करता ते त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करतात. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघणे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये एका व्यक्तीने सापाला मारण्यासाठी कुत्र्याला त्याच्यावर सोडलेला आहे. कुत्रा नेहमीच आपल्या मालकाचे रक्षण करतो. अशातच सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसतं की एक कुत्रा आणि साप या दोघांची तुफान हाणामारी पाहायला मिळत आहे. साप आणि कुत्रा दोघेही एकमेकावर तुटून पडलेले आहेत. दोघांच्या भांडणाचा व्हिडिओ पाहून अंगावर अक्षरशः शहारे येतील. व्हिडिओमध्ये दिसतं की सुरुवातीला साप समोर येतो. कुत्रा सापाला पाहून त्याच्यावर जोरजोरात भुंकू लागतो. कुत्र्याच्या भुंकण्याने साप खूप घाबरतो. आपला जीव वाचवण्यासाठी तो फणा काढतो. कुत्रा त्याच्या भोवती फिरत भुंकत असतो. तितक्यात साप त्याला दंश करतो. साप पुढे येताच कुत्रा मागे पळतो. नंतर तो पुन्हा सापावर भुंकू लागतो. हा व्हिडिओ इतका खतरनाक आहे की साप जेव्हा दंश करतो तेव्हा कुत्र्याची दया येत आहे, कारण सापाच्या दंशाने भल्या भल्यांचं वरचं तिकीट पक्कं झालेलं आहे. सापाच्या दंशाने कुत्रा आणखी पिसळतो. तो सापाला पुन्हा एकदा चावण्यासाठी त्याच्यावर भुंकतो. त्यामुळे परत एकदा साप त्याला दंश करतो. सापाने 2-3 वेळा दंश केल्यावर कुत्रा खूप चिडतो आणि सापाचा चांगलाच चावा घेतो. तो सापाला आपल्या दातांनी पकडून ठेवतो. साप अगदी तडफडतो आणि कुत्र्याला दंश करत राहतो. साप आणि कुत्र्याच्या जुगलबंदीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून अनेकांनी या व्हिडिओला शेअर केलेला आहे.